असं लक्ष्मण हाकेंनी म्हटलंय आज.
हे लक्ष्मण हाकेने काय म्हटलं याच्यावर मी प्रतिक्रिया दिली पाहिजे असं काही माझ्यावर बंधन नाही.
महाविकास आघाडीत फूट पडण्याची शक्यता आहे का?
नाही, महाविकास आघाडीमध्ये फूट पडेल न पडेल हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. पण हा प्रश्न कधी येतो? ज्यावेळी सत्ता येईल तेव्हा ना. पहिले संख्याबळ आलं पाहिजे. आणि महायुतीच्या आम्हाला सगळ्यांना कॉन्फिडन्स आहे की आम्हीच परत सत्तेवर येणार, त्यामुळे त्यांच्या मुख्यमंत्रीपदाचा आम्हाला विचार करण्याची काय आवश्यकता नाही.
सामंत साहेब, लक्ष्मण हाकेंनी म्हटलंय की एकनाथ शिंदेचे आमदार पाडणार असं त्यांनी म्हटलंय. लक्ष्मण हाकेंनी म्हटलंय की जे.
की देशामध्ये जळगाव अग्रेसर आहे, मात्र प्रक्रिया उद्योगामध्ये कुठलंच एकही असं मोठं ठिकाण नाही की ज्याच्यातनं मोठी रोजगार निर्मिती होईल किंवा एक्सपोर्ट केलं जाईल. यासाठी काय नियोजन आहे?
देशातला केळीच्या खोडावरनं फॅब्रिक काढून कपडे बनवणारा पहिला कारखाना हा, मला आता ठिकाण माहीत नाही पण याच परिसरामध्ये होतो आहे, भुसा हां भुसावळला होतो आहे. आणि त्याच्यामध्ये साडेपाचशे कोटी रुपयाचा पहिला पार्ट आहे आणि त्याच्यानंतर अजून पंधराशे कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे. त्याच्यामुळं हा पहिला देशातला प्रयत्न आहे की त्याच्याचं फायबर काढून कपडे बनवायचा आणि त्याच्यामध्ये जर ते यशस्वी झाले तर अन्य प्रकल्प देखील येऊ शकतात.
केळी वाईनचा मागे एक प्रकल्प करण्याचा प्रयत्न केला गेला होता, मात्र त्यात काही त्याला इथे या ठिकाणीच परवानगी मिळाली नव्हती. इथल्या एका उद्योजकाने गोव्यामध्ये तो स्थापन करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र तिथे त्याला यश मिळालं नाही. स्थानिक पातळीवर झाला असतं तर त्याला फायदा झाला असता.
आता केळ्यापासून वाईन बनवावी. आजच मी ज्यावेळी नाशिकला होतो त्यावेळी सगळ्या इंडस्ट्रीच्या लोकांनी एक पत्र दिलं आहे की जशी द्राक्षापासून वाईन बनवली जाते तशी फळापासून जी वाईन बनवली जाते त्याला उद्योग विभागानं इन्सेंटिव्ह द्यावा, तर ह्या सगळ्या गोष्टी वायबल होऊ शकतात, तर त्याचा आम्ही विचार करू.
सर, एकीकडे आपण बघतोय की विरोधक आरोप करत आहेत की.